मित्रांनो, आपण सर्व बोलतो की शाळा या शैक्षणिक संस्था आहेत, पण अशा खूप गोष्टी आहेत ज्या शाळा आपल्याला नाही शिकवत. शाळेत 10 वर्षे शिकल्यानंतर सुद्धा एक मुलगा स्वावलंबी नाही बनत. उलट कॉलेजमध्ये जाणाऱ्या 20-22 वर्षाच्या मुलांना सुद्धा खर्चासाठी त्यांच्या आईवडिलांवर अवलंबून राहावे लागते. जर ते 4 वर्षाचे असताना शाळेत जातात तर त्यांनी आत्तापर्यंत 16 ते 18 वर्षे शिक्षण घेतले आहे, तरीसुद्धा त्यांना स्वावलंबी नाही राहता येत. जर त्यांना एक पेन किंवा एक वही घ्यायची असेल तर ते त्यासाठी त्यांच्या पालकांकडे पैसे मागतात. तर इथे आपण बोलणार आहोत त्या 5 गोष्टींबद्दल ज्या शाळेत नाही शिकवल्या जात. पण याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही आयुष्यभर तक्रार करत राहा की शाळेने आम्हाला शिकवलेच नाही तर आम्ही काय करू. ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टींबद्दल समजेल ज्या गरजेच्या आहेत, पण शाळेत त्या नाही शिकवल्या जात. यानंतर तुमची ती जबाबदारी बनेल की तुम्ही त्या स्किलला तुमच्यामध्ये डेव्हलप करावे. कोणतीही शाळा परिपूर्ण नाही आहे, नियम परिपूर्ण नाही आहेत, सिस्टीम परिपूर्ण नाही आहेत, कारण की या गोष्टी बनवणारी माणसेच परिपूर्ण नाही आहेत. जर तुम्ही या गोष्टी परिपूर्ण व्हायची वाट बघत बसाल तर तुम्ही आयुष्यभर वाटच बघत बसाल. तर चला बघूया कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी ज्या शाळेत नाही शिकवल्या जात. Number 1, team work. तुम्ही हा जोक तर ऐकला असेलच की शाळेच्या पुस्तकांमध्ये लिहिलेले असते की आपण एकमेकांची मदत केली पाहिजे, पण परीक्षेत स्वतः शिक्षकच आपल्याला असे करण्यापासून अडवतात. हा जोक एक प्रकारे सत्य दाखवत आहे. ही गोष्ट तर खरी आहे की तुम्ही सर्वच एकटे नाही करू शकत आणि एक वेळ अशी नक्की येईल की तुम्हाला दुसऱ्यांसोबत काम करावेच लागेल. आज कंपन्यांना सुद्धा टीम वर्कचे महत्त्व पटले आहे, पण शाळेत आपल्याला एकमेकांसोबत बोलायला सुद्धा अडवले जाते. आपल्याला सांगितले जाते की प्रोजेक्ट स्वतः पूर्ण करा, अभ्यास स्वतः पूर्ण करा, कोणासोबत बोलू नका. याचा परिणाम असा होतो की जेव्हा आपल्याला खरंच टीमसोबत काम करावे लागते तेव्हा टीम मेंबरमध्ये संघर्ष होऊ लागतो. ते एकमेकांसोबतच भांडत बसतात, त्यांना एकमेकांसोबत संवाद साधताच येत नाही आणि जे पहिल्यांदा ग्रुपमध्ये काम करत असतात त्यांना यात खूप अडचणी येतात. नंबर 2, क्रिएटिव्हिटी. शाळा आपल्याला विचार करायला नाही शिकवत. जे सूत्र पहिलेच बनवले आहे, जो सिद्धांत पहिलेच बनवला आहे, तोच आपल्याला पुन्हा शिकवला जातो आणि आपण त्याला पाठ करून परत एकदा परीक्षेत लिहितो. बहुतेक लोकांना असे वाटते की गणित हा विषय विचार करायला लावणारा विषय आहे, पण नाही, गणितात पण तुम्ही कोणतीच क्रिएटिव्हिटी नाही दाखवत. बस जे सूत्र आधीपासूनच बनवले आहे त्यांनाच तुम्ही पाठ करून रिपीट करत असतात. क्रिएटिव्हिटी तेव्हा घडते जेव्हा तुम्ही गणित आणि फिजिक्सला एकत्र करून तुमच्या शाळेत एक प्रोजेक्टमध्ये एक रोबोट बनवून दाखवता किंवा तुम्ही शाळेसाठी एक वैयक्तिक ॲप्लिकेशन बनवता ज्यात लॉग इन करून तुम्ही परीक्षेसंबंधी किंवा सुट्ट्यांसंबंधी माहिती मिळवू शकता, जिथे शिक्षक बसून मीटिंग करू शकतील, मुले त्यांची शंका मांडू शकतील. याला विचार करणे बोलतात, जे शाळा आपल्याला नाही शिकवत.
जेव्हा ब्रिटिश भारतात व्यापार करायला येत होते तेव्हा त्यांना काही अशी माणसे हवी होती जी त्यांना दिलेल्या सूचनांचे पालन करतील आणि त्यानुसार काम करतील, ज्यांनी हा प्रश्न नाही विचारला पाहिजे की हे काम का केले जात आहे. त्यावेळी त्यांना 3 प्रकारच्या लोकांची गरज होती. एक, क्लर्क, जे त्यांच्यासाठी अकाउंटचे काम करेल. 2, मिलिटरी मॅन, जे त्यांच्यासाठी लढतील आणि त्यांचे ऑर्डर पाळतील. आणि 3, लेबर, जे त्यांच्यासाठी हमालीचे काम करतील. या तीनही माणसांमध्ये जी गोष्ट समान आहे ती आहे नो क्रिएटिव्हिटी. त्यामुळे त्यांनी एक अशी शालेय सिस्टीम बनवली जिथे तुम्हाला फक्त ऑर्डर ऐकायला शिकवले जाईल आणि आपण आजही तीच सिस्टीम वापरत आहोत. जर तुम्हाला बाथरूमला जायचंय किंवा पाणी जरी प्यायचंय तर तुम्हाला तुमच्या शिक्षकाला विचारावं लागेल. तुम्ही स्वतःच विचार करा की एका मुलाला तहान लागली आहे आणि त्याने त्याच्या शिक्षकाला न विचारता पाणी पिले तर काय आपल्या देशाचे भविष्य धोक्यात येईल का? काय तो मुलगा बेशिस्त बनेल का? Number 3, self development. जर तुम्ही थोडेसुद्धा यश मिळवले आहे तर तुम्हाला माहीत असेल की ध्येय निश्चिती, ताण व्यवस्थापन, वेळेचे नियोजन आणि आरोग्य नियोजन हे यशस्वी होण्यासाठी किती महत्त्वाचे असते. पण यातील एकही गोष्ट आपल्याला शाळेत नाही शिकवली जात. जगातली जितकी पण सेल्फ हेल्प पुस्तके आहेत ते जर तुम्ही वाचायला घेतले तर त्या सर्वांमध्ये तुम्हाला या 4पैकी 3 मुद्दे आरामात मिळून जातील आणि या पुस्तकांना लिहिणारे लोक खूपच जास्त यशस्वी आहेत. शाळेत तुम्हाला हे सांगितले जाते की वेळ आणि समुद्राची भरती कोणाचीही वाट बघत नाही, पण तुम्हाला हे नाही सांगितले जात की आजच्या काळामध्ये जिथे पावलोपावली लक्ष विचलित होते तर कशा प्रकारे वेळेचे नियोजन करावे. शाळेत तुम्हाला हे सांगितले जाते की चिंता ही चितेसमान आहे, पण हे नाही सांगितले जाणार की कशा प्रकारे या चिंतेचे आणि तणावाचे नियोजन करावे. मेडिटेशनवरती कोणास ठाऊक कितीतरी पुस्तके लिहिली गेली आहेत. जिथे पण तणावाचे नियोजन करण्याची गोष्ट येते तेव्हा कमीत कमी 80% वेळा तरी याचे सोल्युशन मेडिटेशन आणि जागरूकता हेच सांगितले जाते. पण शाळेमध्ये आपल्याला याबद्दल जास्त शिकवले जात नाही. तणाव ही एक अशी गोष्ट आहे जी 10 वर्षाच्या मुलाला सुद्धा माहीत आहे. जशी त्याची परीक्षा जवळ येते तसे त्याला पण समजायला लागतो की तणाव काय असतो ते, आणि मग या गोष्टीसोबत त्याची लढाई आयुष्यभर चालते. पण त्याला हाताळायचं कसे हे त्याला माहीत नसते. जेव्हा लोकांना काहीच समजत नसते तेव्हा ते दुसऱ्या गोष्टींमधून याचे उपाय शोधतात. नंबर 4, आर्थिक शिक्षण. कदाचित आपल्या एज्युकेशन सिस्टीममधील सर्वात मोठी उणीव ही आहे की मुलांना पैशांबद्दल न शिकवणे. एक मुलगा जेव्हा कॉलेजमधून बाहेर पडतो तेव्हा प्रत्येकजण त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो की त्याने पैसे कमवावे, पण पैशांबाबत त्याला काहीच माहीत नसते. एक उच्च शिक्षित मुलाला बँकेचा साधा फॉर्मसुद्धा भरता येत नाही, चेक लिहिता येत नाही, डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डमधला सुद्धा फरक त्याला माहीत नसतो. त्याला माहीत नसते की टॅक्सबद्दल नियम काय आहेत त्याच्या देशात. आणि हा असा आहे आपल्या देशाचा भविष्य.
बहुतेक लोक बोलतात की पैसा गरजेचा नसतो. जर असं आहे तर मग तुम्ही तुमचे सर्व पैसे मला दान करू शकता. आणि जे लोक मानतात की पैसा गरजेचा आहे त्यांना या गोष्टीची जाणीव झाली असेल की त्यांना गुंतवणुकीबाबत काहीच नाही शिकवले गेले. आपल्यातील कित्येक जणांनी शाळेच्या दिवसात आर्थिक स्वातंत्र्य या नावाची गोष्ट ऐकलीसुद्धा नसेल. आपण आयुष्यभर पैशासाठी काम करतो, त्याला रिटायरमेंटसाठी जपून ठेवतो. पण 20 वर्ष शिक्षण घेणे आणि 40 वर्ष प्रत्येक छंद दाबून ठेवणे, कारण तुम्ही रिटायरमेंट प्लॅन करावा आणि मग जीवनाच्या शेवटच्या दिवसात त्या पैशाने जग फिरायची प्लॅनिंग करणे, ज्यावेळी तुमच्यामध्ये तितकी एनर्जी राहिलेली नसते. काय मग हे तुम्हाला जीवन वाटते? एक असते श्वास घेणे आणि एक असते हवा आत बाहेर करणे. या अशा प्रकारच्या जीवनात तुम्ही श्वास नाही घेत, तर फक्त हवा आत बाहेर करत असतात, फक्त यासाठीच की तुम्हाला पैशाबाबत माहीत नसते, तुमच्या शाळेने ते नाही शिकवले. Number 5, communication skill. आपण पहिल्या पॉईंटमध्ये बघितले की कशा प्रकारे तुमची शाळा तुम्हाला एकमेकांशी बोलण्यापासून अडवतात. पण जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्ही कम्युनिकेशन स्किल शिकलेच पाहिजे. तुम्ही जगातल्या कोणत्याही यशस्वी व्यक्तीला घ्या, त्या सर्वांकडे चांगले कम्युनिकेशन स्किल्स असतात, कारण त्या गोष्टीशिवाय ते त्यांच्या पार्टनरसोबत, त्यांच्या एम्प्लॉईसोबत बोलून त्यांना प्रेरित नाही करू शकत. फक्त कामासाठीच नाही तर तुमच्या खाजगी आयुष्यात पण कम्युनिकेशन स्किल्सचा खूप मोठा भाग आहे. तुम्हाला तुमचा एखादा मित्र लक्षात आहे का, ज्याच्यासोबत तुम्ही खूप गप्पा मारायचे, जो तुमच्या चॅट लिस्टमध्ये सर्वात वरती असायचा, पण आता तो तुमचा मित्र नाही राहिला? आज तुम्ही स्वतःला विचारा की का आज तो तुमचा मित्र नाही आहे. बहुतेक वेळा एक कारण समोर येते, ते म्हणजे योग्य संवादाची कमी. आता तुम्हाला वाटले तर तुम्ही याला गैरसमजाचे नाव पण देऊ शकता किंवा संपर्काच्या बाहेर जाणे हे नावसुद्धा देऊ शकता. हे दोन्ही योग्य संवादाची कमी आहे. नात्यांना जपण्यासाठी तुम्हाला योग्य कम्युनिकेशन स्किल्स येणे गरजेचे आहे. आता तुम्हाला समजले असेलच की कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शाळेत नाही शिकवल्या जात. तर लवकरात लवकर त्याच्यावर काम करायला सुरुवात करा. यानंतर तुम्ही काय करू शकता की तुम्ही या सर्व गोष्टींबद्दल पुस्तके वाचू शकता. तर मित्रांनो, ही होती आजची व्हिडिओ. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि या व्हिडिओला तुमच्या सर्व शाळेतल्या आणि कॉलेजच्या मित्रांना शेअर करा. Thanks for watching. नमस्कार.